नको बंगला नको, गाडी पाहिजे तसं ना आपल्याला असं इथं की मम्मी जरा खाली, मम्मी हात लाव, मम्मी मम्मी तसं, मम्मी अंगाडे काकीना थोडं वरती मिरची लाव. पण मला नको. ऐ, काकी! एक मिनिट, एक आता सं- नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog.
बाप से बेटा बढ़कर.
कशा आहात तुम्ही मित्रांनो? आमच्या घरी जे आमचे फॅमिली मेंबर्स येतात गणपतीच्या दर्शनाला, त्यांच्या गणपतीचं दर्शन घेऊन त्यांचं झालेलं आहे पूर्ण. आता प्रत्येक जण जो पण येतो आमच्या घरी, जे महिला येतात ते इंटरेस्टेड असतील तर ते गेम खेळून जातात आणि गेम जिंकल्यावर त्यांना आम्ही बक्षीस देतो. आता हा गेम असा आहे की ह्या सगळ्या इथे मिरच्या आहेत, ते धाग्याला लटकवलेल्या आहेत इथे. तर ह्यांना त्या मिरच्या ज्या आहेत ते बरोबर पाण्यामध्ये, पाण्याच्या बॉटलमध्ये टाकायच्या आहेत. जसं पाण्याच्या बॉटलमध्ये मिरची, नटे नो चिटिंग नो चिटिंग, जशी ती मिरची पाण्याच्या बॉटलमध्ये गेली तसं पटकन घेऊन पुढे यायचंय माझ्या जवळ. तर आता आपण चा- हो काके,
पण मला लयच खाली लावलं, वरती थोडी पाहिजे.
काकी बोलते मला खूपच खाली लावले मिरची.
हो.
तर काकी, काकी ए फिंगाडे झिंगाडे, काकीना थोडं वरती मिरची लाव.
अरे उलटी काय बोलत आहे मी?
नाही ना बरं, का-, काकी लवकर जिंकेल.
बरं ठीक आहे, राहू दे, राहू दे. नाही नाही, राहू दे.
काकी उलट तुम्ही लवकर जिंकाल, तुम्हाला खूप खाली मिरची लावले. हा चला, मिरची लांबडी बिंबडी तर नका करू आता मी. ओ हो, no cheating no cheating no cheating. आणि जर ह्यांनी धाग्याला असा हात लावला तर ते लोक बाद होणार आहे, कारण इथे बघायला खूप जण आहेत. आता मी गेम चालू करतोय. सगळ्यात पहिला आहे प्रतिभा, नंतर आई आहे, नंतर माझी बहीण आहे शिल्पाताई, सगळ्यात मोठी, घाटकोपरवरून आली आहे. त्याच्यानंतर आईच्या दोन मैत्रिणी आहेत, ह्या आमच्या बिल्डिंग मध्ये राहणाऱ्या काकी आहेत, आणि संध्याताई आमची छोटी बहीण. तर आता गेम चालू करतोय. प्रेक्षक पण इथे सगळे आहेत बघण्यासाठी. मी गेम चालू करतोय. एक दोन तीन स्टार्ट. ज्यांची मिरची पहिला आतमध्ये जाईल बॉटल मध्ये. हा? अरे आईच्या गावात, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे, चालू ठेवा चालू ठेवा. ताई तुम्ही साईड, ताई साईड. अरे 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 अरे, अ, ये पुढे पुढे, व्हेरी गुड. अरे त्याची मिरची काय आलं
माझी मिरची गेली.
आता ह्यांचं बघू काय होते. अ, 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 अ. प्रतिभा, अरे, अरे, आईच्या गावात. आय, आता हे तिघं बाकी आहेत. काय बोलले तू?
प्रतिभाची मिरची खूप उंच आहे. अरे मिरची धागा किती उंच आहे.
वा वा, मिरची म्हणजे थोडं वाकड्या तिकडे आहेत, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतो, पण गेम हाच आहे आपल्यासाठी.
आई तू का मंत्र जॉब मंत्र करते?
आई जी आहे ती बॉटलला मंत्र जादू मंत्र करते, जेणेकरून ती मिरची ऑटोमॅटिक आतमध्ये बॉटलमध्ये जाईल.
मंतर जादू मंतर करतात.
पण तसं काही नाहीये, खूप पेशन्स आहे ह्याच्यासाठी. पण जो प्रथम आलाय, अरे हा कोण, एक नंबर.
सातवा सुना राहिलेले आहेत.
ह्यांनी खूप जाम प्रवास केला, कारण ह्यांची मिरची जी होती ती थोडी अशी वाकडी होती. आई जर तुम्हाला टाइम नसेल तर मग राहू दे, मग बंद करू आपण. काय काय रात्र होईल.
<laughs> हो हो, प्रतिभाने हार मानलेली आहे.
आई चल ले, चल चल ले, चल. आई ते नाही बोलते ना.
गेल्या वेर अ- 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 अरे अरे अरे. मित्रांनो, राऊंड टू चालू होते, कारण की पहिल्या राऊंड मध्ये आई आणि प्रतिभा बाद झालेले आहेत. आता दुसरा राऊंड. ओ ताई, जरा वरती बघा. हा.
आहे ताई, नेम लावून ठेवतो, लगेच टाकतात बॉटल मध्ये बघ.
ताई, तुम्ही बरोबर एम लावता आणि त्याच्यामध्ये मिरची टाकता आणि तुमचा नंबर लागतो. तर अं, आपण आता गेम. ओ काकी, काकी वरती जरा वरती. काकी फुल सेटिंग मध्ये एकदम. हा. तर चला, गेम चालू झालेला आहे. स्टार्ट. अरे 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 अरे, आईच्या गावात ऐकाय नाही मागत आहे. आ, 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 अरे.
जाय, गेली गेली गेली.
ते बघ, ते बघ, तिथे बघ, तिथे बघ, तिथे बघ, तिथे बघ. आ, शाबास. ओ काकी.
अजून एक राऊंड.
नागोबा डुलायला लागला.
नाही नाही, संध्याताई जे आहे ते बाद झालेले आहे. संध्याताई काकीने पहिलाच मिरची टाकून ठेवले, पण आमचं लक्ष आहे सगळ्यांचं, नो चिटिंग. आणि काकींचे जे इथे दोघी नाते आलेत, फुल काकींना सपोर्ट करतायत की मम्मी जरा खाली, मम्मी हात लाव, मम्मी मम्मी तसं, मम्मी असं. आणि काकी बघ, हे बघ, व्हेरी गुड. चला, राऊंड थ्री चालू होते. आता बघू चौघांमध्ये कोण पहिला येते. चला स्टार्ट. काकी बघ, आ शाबास. अरे अच्छा, गावात काकीने बाजी. अ, ज्या दोघी पहिल्या आल्या होत्या त्या आता लास्टला आलेल्या आहेत आणि दोघींमधून एकीलाच यायचे. दोघींनी जाम उड्या मारल्या, जाम. ओ हो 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 हो. चला बाबा, ह्या दोघी एकत्र होत्या, जोडी तुटली. आता हा चौथा राऊंड आहे आणि अं, काकींची फुल सेटिंग, फुल फाटी, हा मग असा ड्रेस, मग हे. चला तर स्टार्ट करूया. स्टार्ट. चला. ओहो, अरे अरे आ, शिल्पा,
ए, काकी हरली.
काकी काकी, चला काकी काकी काकी, साईड साईड लगेच.
काकी हरल्या, काकी हरल्या.
आ- हे असं नको,
आल्या दोघी.
असं असं नको, असं नको, असं नको. चला आता दोघींचं बघू. आठ. दोघींची पर्सनॅलिटी सेम, हाईट कम फाईट जादा, थोडा उन्नीस बीस, ड्रेसिंग बिसिंग सब सेम, एकदम सेम टू सेम, फेसिंग बिसिंग सगळं सेम, साडी पण एकदम सेम, फक्त दो हात पुढे हात मागे असा हिसाब आहे.
साडी साडी.
तर अं, चला आता पुन्हा एकदा आपण हा पाचवा राऊंड आहे, ह्याच्यामध्ये जो विनर होईल त्याला उत्कृष्ट असं पारितोषिक देण्यात येणार आहे.
हा तो फायनल.
तर गेम स्टार्ट करूया. स्टार्ट. मैं तो रस्ते से जा रहा था. सीमा ना.
सीमा ना.
तर सीमाताई जे आलेले आहेत आमच्या गणपतीच्या दर्शनाला, StrongSanjog भावाकडून एक प्राइस पण घेतलेला आहे कायदेशीर. ताई तुम्ही इथे या प्लीज. काय बोलता ताई, कसं वाटलं तुम्हाला हा गेम आपला?
माझं नाव सीमा. आम्ही आमची ओळख म्हणजे ही आमची आई. आम्ही एकाच ट्रेनमध्ये असतो, खूप वर्षापासून ओळख आहे. आज मी त्यांच्याकडे गणपतीच्या पाया पडायला आले की असं वाटते की मी स्वतःच्या फॅमिलीमध्ये आले आज किती वर्षांनी, की खूप मजा आली आणि गेम खेळला ना त्याच्यामध्ये मी विनर झाले. Thank you.
असे तर आपले सगळे जे ताई इथे आलेले आहेत सगळे विनर आहेत, पण अं, जो खरा विनर असतो त्याला आम्ही आता एक बक्षीस देणार आहे.
आम्हाला एकदम घरातलं असं का वाटलं, माझी आई अशी वाटते आम्हाला.
तर अं, सीमाताई आहेत ते विजयी झाल्यामुळे त्यांना एक उत्कृष्ट असं पारितोषिक देण्यात येणार आहे StrongSanjog फॅमिलीकडून. सीमाताई तुमचा खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, आपण जेव्हा गेम खेळत होतो तेव्हा हे जे मुली आहेत ते गेम बघत होत्या, पण आता हे पण गेम आपल्या बरोबर खेळणार आहे. ह्यांच्यामधून पण कोण जर विनर होतोय तर त्यांना आपण आपल्याकडून एक गिफ्ट देण्यात येणार आहे. फक्त असं करायचंय, बस बस, बस समजलं ना? हा, हे प्रतिभा
वेदांत तुझा पण हा? हा.
थांबा जरा. हा ठीक आहे. हा हा चला करा स्टार्ट.
हा, तुझा.
ओके, बाद झाले का? की बघितलं तुम्ही?
बाद झाली, बाद झाली.
बघितलं ना? हा, तू बघितलं ना तुम्ही? नाही तर परत बोला माझ्या मुलीला हरवलं असं नको करा.
फेअर आहे, अनफेअर होऊन जाईल.
हा तेच,
दोघांनी कोण पण जिंकली चालेल, ती जिंकली तरी चालेल.
जिंकली तर ना, आम्ही जिंकू, आम्ही जिंकू देऊ तर ना.
जिंकायला पाहिजे ना.
आमचे काय गिफ्ट एवढे काय हे नाही ना. द्या हात द्या तुमचा.
दीदी व्यवस्थित करा बाबू,
हा हा, आले पण काय दोन टाकू काय? हा चला, पटाक करू ना लगेच, टाइमपास नाही पाहिजे.
बरोबर यायला पाहिजे. लगेच टाइमपास नाही.
नाही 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 झाला, नाही झाला, नाही झाला. हे बघ, हे बघ, नाही झालं.
असं होतं.
हा आता कर, डोळे उघडे ठेवून करा, डोळे उघडे ठेवून. हा हे बघ, असं झालं पाहिजे ऍक्च्युली, समजलं?
तुम्ही करा ट्राय. हा तुम्ही ट्राय करा. हो, माझा पण आहे.
पण मला नकोय गिफ्ट.
ओ, आरू.
हा थांब, ए चल, हा चल आरू, चल स्टार्ट.
आरू, जिंक, जिंक, जिंक.
आता काय काय बोलले तुम्ही? इम्पॉसिबल आहे. चल चल
ए, गिफ्ट द्यायचं आरूला माहिती आहे काय? गिफ्ट द्यायचं, गिफ्ट आरूला गिफ्ट पाहिजे, गिफ्ट.
हो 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 ग बाई, हो हो, देणार देणार देणार.
चल स्टार्ट. हो हो,
परत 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 मी बघितलं नाही. ए, कुठे गेले?
घड्याळ लागला जोरात.
अरे परत परत परत.
बरोबर केलं.
चिटिंग केले, चिटिंग केले आणि चिटिंग.
ए, ए, नाही, बरोबर आहे.
थांबा थांबा थांब थांब, स्टार्ट.
थांब, हा थांब,
मुलगा ऍक्टिव्ह आहे,
पप्पा साईड.
आता कर, आता कर.
चिटिंग नाही करत.
ए ए बाबा हात पकडा जरा तिकडे, तिकडे हात पकडा. हा चल स्टार्ट.
हा स्टार्ट.
बाप से बेटा बरकत.
एक मिनिट, एक आता संध्या संध्या जरा साईड साईड.
माझ्या मुलीला गिफ्ट पाहिजे आराधना.
हा चल, ऐ. थांबा जरा, थांब. असा हात, तो हात तिथे घे, प्रतिभा तिथे हात पकड. हा चल घे स्टार्ट.
गेलीस वरती डोंगरावर.
हा, गेली गेली गेली.
डोंगरावर गेली.
आता सगळे हरवायच्या तयारीमध्ये हिला. हा, चल. एक मिनिट, एक मिनिट, तू साईड लांब हो, लांब हो, नका जायचे डोळ्यात. तुझ्या पण साईड होती तुम्ही. हा चला स्टार्ट. नाही थांबा एक मिनिट काकी,
ठेव ना, असं ठेव ना.
एक मिनिट. काकी चिटिंग करते म्हणून काकीला असंच बघ. काकींना दोन दोन हातात पकडा, दोघा जण तिकडे दोघांनी पकडा. हा बस. हा चला चला घ्या. नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही. हा नाही तसं नाही. चला स्टार्ट.
हो या, यांना घ्या, यांना घ्या.
हे ह्यांना नको, हे गेम खेळ जिंकतात, हे जिंकतात.
नको या. नाही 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 जिंकणार.
साईड हो बेटा, साईड हो.
गेम जिंकतात.
ए दीपा,
हात हलवा यांचा, हात हलवा.
हे हात घ्या, हात पकडा, हात पकडा. इथे दिसते तुम्हाला ना? नाही दिसत आहे? दिसायला पाहिजे ते. एक बार हात पकडायचा.
हलवा यांचा हात.
हा चला स्टार्ट.
बस बस,
चला एक मिनिट, एक मिनिट. आपल्याला नको बंगला नको, गाडी पाहिजे तसं ना.
असं नाही पाहिजे.
आपल्याला असं इथं असं खेळ.
ते बरोबर.
असं जॉईन झालं पाहिजे. चला परत
हा चला पोरींनो मेहनत करा जरा ह्यांच्या हातावर. हा बस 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 बस. नाही नाही नाही. ए प्रतिभा ये लवकर, चल टाइमपास नाही
ए आता हिचे डोळे बंद कर. हात पकड, तिचे हात पकड, हात पकड, हे हात पकड.
ए तो बायकोचे डोळे उघडे ठेवेल.
नाही नाही थांब.
आता जास्त मेहनत घ्या.
चल चल घे स्टार्ट.
ए, चल चल, नको. काय चिडतो रे. बाकी आई.
प्रतिभा आरामात. काके काके मला एक मुद्दा म्हणा नाटके.
चलो चलो, स्टार्ट स्टार्ट.
चला चल स्टार्ट. हो out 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 out.
काय
चला स्टार्ट. वेदांत साईड. बघा तर ह्या गेम मध्ये कोण मोठा छोटा नाहीये. बायकांच्या बायका, पोरींच्या पोरी पण ह्या गेम मध्ये हरलेले आहेत आणि ही लहान मुलगी जिंकलेली आहे. तर हिला स्ट्रॉंग संजोग फॅमिली कडून माझ्या भाचीला मी गिफ्ट देतोय. एक मिनिट, पहिला मिला मग तुला. हा ओके. आता हे गिफ्ट दोघांना दोघांना हा दोघांना गिफ्ट मिळालेलं आहे. आता ह्यांचे भांडणं, आता चला घ्या. आणि आमचा वेदांत पण जिंकलेला आहे, तर वेदांतला पण हे पारितोषिक देण्यात येणार आहे. ओ हो गड.
चिव चिव करते चिमणी चिमणी उडत जाय, चिव चिव करते चिमणी चिमणी उडत जाय, चिव चिव करते चिमणी चिमणी उडत जाय, चिव चिव करते चिमणी चिमणी उडत जाय.
जाऊन सांग माझ्या दादाला मी खुशाल हाय, जाऊन सांग माझ्या दादाला मी खुशाल हाय, जाऊन सांग माझ्या दादाला मी खुशाल हाय.
ए तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे, गणा दाव रे मला दाव रे, गणा दाव रे.
मित्रांनो, हा स्टॉप करूया आपण, भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये नवीन गेम मध्ये. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.